जागतिक चिमणी दिनानिमित्त चिमणी वाचवा उपक्रम. सूरज देशमुख, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी. बदलत्या काळात दिवसेंदिवस वाढत असलेल्या सिमेंटच्या जंगलामुळे निसर्गाचा ऱ्हास तर होतच आहे, शिवाय विविध प्रकारच्या पक्ष्यांच्या जमातीही नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. तर सध्या चिमण्या दिसण्याचे प्रमाण खूपच कमी झाले आहे. पक्ष्यांची संख्या घटू नये यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील पक्षीप्रेमी नाना हिवराडे यांना बालपणापासूनच प्राणी पक्ष्यांची आवड आहे. ग्रामीण भागात त्यांनी आपल्या घराच्या अंगणात त्यांनी दाणा पाण्याची व्यवस्था केली आहे. तर आता शहरात आल्यानंतरही त्यांनी त्यांचा छंद जोपासत घराच्या अंगणात समारंभात भेट देणाऱ्या पुष्पगुच्छा, प्लास्टिकच्या वाट्या कचऱ्यात न फेकता झाडाला तोरणे बांधून दररोज त्यात पाणी व खाऊ टाकतात. पक्ष्यांना राहण्यासाठी लाकडी खोपे सुद्धा लटकवले आहे. त्यामुळे पक्ष्यांना सहारा झाला असून अनेक चिमण्या त्यात राहतात. जागतिक चिमणी दिन जागरूकता निर्माण करण्यासाठी वीस मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातोय.